नक्कीच 22 एप्रिल नंतर हा हल्ला झाल्यानंतर जे आहे ज्या प्रकारची राजकीय इच्छाशक्ती नरेंद्र मोदी यांनी दाखवली त्यांच्या भाषणातून आणि त्याच अनुषंगानं ज्या प्रकारची कारवाई लष्करातर्फे त्या ठिकाणी केली जाते त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येत आहेत. pakistan चं जर बोलायचं असेल तर खरोखरच pakistan जो आहे तो घाबरलेला आहे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे भारताच्या सामरिक सामर्थ्यासमोर pakistan चा जो आहे निभाव लागूच शकत नाही आणि त्या अनुषंगानं ज्या प्रकारचा हा हल्ला झाला, ज्या प्रकारची जनमानसामध्ये चीड आहे, ज्या प्रकारचा ओव्हरऑल आतापर्यंतचा इतिहास आहे त्याच्या विपरीत जाऊन राजकीय इच्छाशक्ती स्ट्रॉंगली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सरकारद्वारे दाखवल्या जाऊ शकते याची कल्पना pakistan ला पूर्णपणे आणि फक्त हे बोलण्यामध्ये नाही तर एक प्रकारचा इंडस वॉटर ट्रिटी हा करार स्थगित करण्याचा एक ऐतिहासिक निर्णय सुद्धा नरेंद्र मोदी सरकारने घेतला होता आणि त्या अनुषंगानं pakistan ची जी आहे तयारी त्यांनी सुरू केलेली आहे, ज्यामध्ये त्यांचे फायटर जेट याच्या एक्सरसाइज त्या ठिकाणी सुरू आहेत. एवढंच नाही तर त्यांच्या गन्स, त्यांचे सोल्जर्स हे एलओसीच्या अक्रॉस आलेले आहेत, त्यांच्या सोल्जर्सच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या कॅन्सल केलेल्या आहेत आणि मागच्या 4 दिवसांपासून आपण पाहतोय एलओसीच्या अक्रॉस स्मॉल आर्म्स फायरिंग ते रेग्युलरली करतायत. तर pakistan जो आहे नक्कीच घाबरलेला आहे आणि त्याला म्हणजे माहित नाही की नेमका जो आहे कशा प्रकारे हल्ला होऊ शकेल किंवा काय पुढची कारवाई होऊ शकेल, म्हणून pakistan ची तयारी. भारताच्या बाजूने जर आपण त्या ठिकाणी आलो तर ह्या दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी घराच्या आत आणि घराच्या बाहेर म्हणजे आपल्या सीमेच्या आत जे घरभेदी आहेत, जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स आहेत, जे स्लीपर सेल्स आहेत, त्यांच्या विरुद्ध जोरदार कारवाई आपण सुरू केलेली आहे. 10 दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत, कोम्बिंग ऑपरेशन स्ट्रॉंगली त्या ठिकाणी सुरू आहे आणि या सगळ्या ज्या आहेत या गोष्टी त्या ठिकाणी चालू आहेत आणि एनआयएचे जे इंटेलिजन्स इनपुट्स एनआयएच्या या इन्व्हेस्टिगेशन मधून मिळत आहेत त्या अनुषंगाने जे आहे दिल्ली असो, गुजरात असो, राजस्थान असो, तिथपर्यंत या सगळ्या लिंक्स गेलेल्या आहेत की काय, आणि त्याचबरोबर pakistan च्या सोबतच्या गुजरात बाउंड्री, राजस्थान बाउंड्री या ठिकाणी सुद्धा एलओसीच्या अक्रॉस आपण तयार आहोत. कमिंग टू नौदलाशी संबंधित एक प्रकारचं प्रोजेक्शन की आपल्या आर्म्ड फोर्सेसमध्ये सुद्धा जे आहे मोराल हाय असावं, सामान्य जनतेला सुद्धा जे आहे आपल्या प्रिपेअर्डनेस विषयीची त्या ठिकाणी माहिती असावी, म्हणून वेळोवेळी ट्विटरवर आपण पाहिले असतील की नौदलानं सुद्धा जे आहेत आपल्या ज्या एअरक्राफ्ट कॅरियर आहेत, आपल्या ज्या फायटिंग या विमानवाहू नौका आहेत त्यांचे पिक्चर्स त्यांनी त्या ठिकाणी प्रोजेक्ट केले. काही मिसाईलची टेस्टिंग आपण त्या ठिकाणी केली, नुकतंच स्क्रॅमजेटचं जे आहे टेस्टिंग आपलं त्या ठिकाणी झालं आणि महत्वाच्या हाय लेवलच्या मीटिंग्स त्या ठिकाणी होत आहेत. त्यातलीच एक मीटिंग राजनाथ सिंग यांची सीडीएस म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, जे तीनही दलाचे प्रमुख मानले जातात, त्यांच्याशी बैठका झाल्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आपल्या समोर जे आहेत त्याची चर्चा झाली असेल, त्याचीच माहिती जी आहे प्रधानमंत्र्यांना सुद्धा दिली. आता नेमकं जे आहे पुढे काय होईल, that's a million dollar question. तो यासाठी कारण सामान्य व्यक्तीच्या मनामध्ये तर आहे की फुल फ्लेज वॉर व्हावं एकदाच जे आहे हा प्रश्न नेमका जो आहे आपण सॉर्ट आउट करावा. नक्कीच सामान्य माणूस जो आहे हाही बोलायला तयार आहे की याच्याशी संबंधित काही रिस्क असेल, काही नुकसान असेल तर तेही आपण त्या ठिकाणी घ्यायला तयार व्हावं, कारण हा मागच्या 30-40 वर्षाचा जो प्रश्न आहे pakistan जो आहे तो सुधारणार नाही म्हणून आरपारची लढाई करावी असं सामान्य व्यक्तीच्या मनामध्ये त्या ठिकाणी. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य करण्यासाठी, हासिल करण्यासाठी 100% जे आहे कायनेटिक ऑपरेशन आपल्या लष्करातर्फे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. मग यामधले जे आहेत महत्वाच्या कुठल्या गोष्टी असू शकतील? एक, हाय व्हॅल्यू टार्गेट्स, म्हणजे थोडक्यात pakistan मध्ये, पाकव्याप्त काश्मीरमध्ये या वेगवेगळ्या टेररिस्ट ऑर्गनायझेशनचे म्होरक्या जे या टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज घडवून आणतात हे लपून बसलेले आहेत. आणि ज्यावेळेस अशा प्रकारची सेन्सिटिव्ह सिच्युएशन निर्माण झाली, आता ते कराचीच्या मदतीनं, लाहोरच्या मदतीनं कुठेतरी जे आहे तिथे लपून बसलेले असतील. या हाय व्हॅल्यू टार्गेट्सला त्या ठिकाणी म्हणजे हाय व्हॅल्यू टार्गेट्सला जे आहे अटॅक करणं, मग ते रॉच्या माध्यमातून असू शकेल किंवा कोट अनकोट मागच्या 1-1.5 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलं की अननोन एलिमेंट्स, काही अज्ञात सूत्राच्या माध्यमातून भारताच्या विरुद्ध या टेररिस्ट ऍक्टिव्हिटी केलेले जे अँटी नॅशनल एलिमेंट्स आहेत त्यांचा खात्मा झालेला आहे. कोणी जो आहे लूज मोशन न मेलेला आहे, कोणी हार्ट अटॅक न मेलेला आहे, कोणाचा रोड ऍक्सिडेंट त्या ठिकाणी झालेला आहे, हू नोज. अशा प्रकारची अज्ञात सूत्र जे आहेत यांच्या विरुद्ध कारवाई करू शकतील किंवा सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून स्पेशल फोर्सेस जे आहेत अशा प्रकारची काही कारवाई करू शकतील. आणि माझ्या मते सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी ड्रोनचा जो आहे अत्यंत महत्वाचा रोल असणार आहे, कारण pakistan च्या हद्दीमध्ये जाऊन ड्रोन त्या ठिकाणी कारवाई त्या ठिकाणी करू शकेल. आणि आपल्याकडे मेल आणि हेल म्हणजे हाय अल्टिट्यूड लॉंग एन्ड्युरन्स, त्याचबरोबर मीडियम अल्टिट्यूड आणि लॉंग एन्ड्युरन्स अशा प्रकारचे drones आहेत. आणि या ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्याचा सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे यामध्ये नुकसान जरी झालं तरी एखादं ड्रोन आपलं जे आहे नष्ट होईल, या पलीकडे कुठलीही मनुष्यहानी आपली होणार नाही, जी सर्जिकल स्ट्राईकमध्ये मोठ्या प्रमाणावर रिस्क त्या ठिकाणी असते. पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये असणारे जे टेररिस्ट लॉन्चिंग पॅड आहेत त्याला सुद्धा उडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि हे सगळं करताना आपण जे आहे एकाच वेळेस फुल फ्लेज वॉर त्या ठिकाणी सुरू होत नसतं, याच्या वेगवेगळे स्टेजेस असणार आहेत, वेगवेगळे टप्पे असणार आहेत. आणि या टप्प्यांमधून आता pakistan कसा रिस्पॉन्ड करणार आणि त्याच्या अनुसार जे आहे एस्केलेशन लॅडर म्हणजे हे कसं वाढत जाणार यावर जे आहे पुढची दिशा त्या ठिकाणी तयार होणार आहे. जर हे एस्केलेशन लॅडर वाढलं आणि pakistan ने सुद्धा जे आहे जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच हे युद्ध त्या ठिकाणी वाढेल आणि खऱ्या अर्थानं सो कॉल्ड आपण ज्याला फुल फ्लेज वॉर म्हणतो, पारंपरिक युद्ध म्हणतो, ते सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि त्याच अनुषंगानं आपल्या एअरफोर्सची तयारी असेल, आपल्या नौदलाची तयारी असेल किंवा आपल्या आर्मीची तयारी असेल, ही पूर्णतः झालेली आहे आणि तशा प्रकारचं प्रोजेक्शन केलं जात आहे. म्हणून मला वाटतं ही सगळ्या अनुषंगानं जे आहे आपण सगळ्या ऑप्शनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन्स आहेत जे आर्म फोर्सेसकडे तयार आहेत, ते सगळे मिलिटरी ऑप्शन्स आपण पुढे त्या ठिकाणी आणणार आहोत आणि परिस्थिती जशी पुढे जात जाईल त्यानुसार जे आहे आपण आपली तयारी त्या ठिकाणी करू. म्हणूनच मी म्हणतोय की पुढे काय होईल हे आपल्याला माहित नाही, चायनाचा फॅक्टर सुद्धा त्या ठिकाणी येईल, म्हणून हे सगळे ऑप्शनसाठी आपण तयारी करतो. आणि सगळ्यात शेवटचा आणि तेवढाच महत्वाचा मुद्दा, आता जे आहे ऑलरेडी आपण हाय अलर्ट मोडवर आहोत, pakistan चं सैन्यही हाय अलर्ट मोडवर आहे. म्हणून जो सामान्य चर्चेमध्ये जो एक फॅन्सी वर्ड आहे की surgical strike, पण सर्जिकल स्ट्राईक मध्ये जो आहे सगळ्यात महत्वाचा फॅक्टर जो असतो तो असतो सरप्राईज फॅक्टर.
मग तो सरप्राईज फॅक्टर त्या ठिकाणी नसल्यामुळे फक्त सर्जिकल स्ट्राईकच्याच माध्यमातून नाही, बाकीचे जे मिलिटरी ऑप्शन्स आहेत त्या मिलिटरी ऑप्शन्सच्या माध्यमातून नक्कीच भारत सरकार किंवा भारतीय लष्कर जे आहे ते कारवाई करेल. म्हणूनच या ठिकाणी महत्वाचं ठरतं 24 तासात 48 तासात आपण कारवाई लष्करी केलीच पाहिजे त्यांच्या हद्दीमध्ये जाऊन. आणि बाय the way केल्यानंतर सुद्धा जे आहे त्याचं प्रोजेक्शन किंवा सगळ्या जगाला सांगितलंच पाहिजे, अशातला काही भाग त्या ठिकाणी नाही. केव्हा करायचं हे आपण त्या ठिकाणी ठरवू आणि त्याहून महत्वाचं कुठल्या मोडनं मोडॅलिटीनं करायचं. तो surgical strike असावा, तो ड्रोन स्ट्राईक असावा, ते जे आहेत लॉंग रेंज आर्टिलरी फायरिंग त्या ठिकाणी असावं, का तो जो आहे एअर स्ट्राईक असावा, का नौदलाच्या माध्यमातून जे आहे त्यांचं नेव्हल ब्लॉकेड करण्याचा असावा. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे मिलिटरी ऑप्शन्स आपल्याकडे आहेत, पण केव्हा आणि कशा पद्धतीनं हे येणारा काळच त्या ठिकाणी ठरवेल.
सर, तुम्ही खरं तर माहिती दिलेली आहे, पण हे पण समजून घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे की एकीकडे pakistan जे आहे ते आपल्या म्हणजे लॉन्चिंग पॅड जे आहेत दहशतवाद्यांचे ते हलवले जात आहेत तिथनं. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर पूंछ, कुपवाडा या भागामध्ये सातत्यानं छोट्या आर्म्सनं फायरिंग सुरू आहे आणि म्हणजे रात्रीच्या वेळात किंवा अधेमध्ये हे फायरिंग केलं जातं आणि त्यानंतर अण्वस्त्र असल्याची धमकी सुद्धा दिली जाते. त्याचबरोबर युद्धासाठी तयार असल्याचा एक मेसेज सुद्धा दिला जातो. डोनाल्ड ट्रम्पना पाचारण केलं जातं मध्यस्थीसाठी, तिथं कसे सिंधूमध्ये नद्या रक्ताचे पाट वाहतील असा इशारा दिला जातो. पण या सगळ्याचा अर्थ कसा घ्यायचा? म्हणजे या सगळ्या गोष्टी करत असताना pakistan घाबरला आहे, ज्याची अर्थव्यवस्था अत्यंत कमजोर आहे, असा pakistan युद्ध करण्यासाठी किती सक्षम आहे? आता अगदी थोड्या वेळापूर्वी जी माहिती आली होती त्याच्यानुसार तुर्कीनं सुद्धा काही म्हणजे दारुगोळ्याचा साठा आहे तो पाठवलेला आहे अशी माहिती आलेली आहे. तर एकंदरीतच pakistan नेमकं घाबरलेला आहे की pakistan युद्ध तयारी करण्यासाठी आणि संभ्रमात ठेवण्यासाठी या सगळ्या हालचाली करतंय?
खरोखरच pakistan जो आहे घाबरलेला आहे आणि त्या अनुषंगानंच या वेगवेगळ्या ऍक्शन तो करतोय. हे का? कारण मुळात जे आहे भारताच्या सामरिक सामर्थ्यासमोर जे आहे pakistan कुठेच टिकत नाही, हे सगळ्या जगाला माहित आहे, pakistan ला सुद्धा माहित आहे. बरं, फक्त सामरिक सामर्थ्याचाच प्रश्न नाही, जो कन्सेप्ट आपण म्हणतो कॉम्प्रिहेन्सिव्ह नॅशनल पार्क, म्हणजे एक प्रकारे आपली अर्थव्यवस्था घ्या, एक प्रकारे जे आहे आंतरराष्ट्रीय जगतामध्ये आपलं असणारं स्थान त्या ठिकाणी घ्या डिप्लोमसीच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर सामरिक सामर्थ्याच्या माध्यमातून, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर pakistan जो आहे भारतासमोर कुठेच टिकू शकत नाही, हे pakistan लाही माहित आहे. मागच्या 3-4 दिवसामध्ये ज्या प्रकारे अग्रेसिव्ह पोस्चरिंग प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्याचबरोबर भारत सरकारने घेतलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने जे आहे खरोखरच pakistan घाबरलेला आहे आणि म्हणूनच त्यांचे संरक्षण मंत्री स्वतः जर विधान देत असतील तर येणाऱ्या 1 किंवा 2 किंवा 3 किंवा 4 दिवसांमध्ये आपल्यावर जो आहे हल्ला होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने त्यांचे जे आहेत फायटर जेट्स LOCच्या अक्रॉस आणणं, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइजेस करणं, या सगळ्या गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यांना माहित आहे की बाबा ज्या प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे, भारत लष्करी कारवाई करणारच, कायनेटिक ऑपरेशन जे आहे त्या ठिकाणी लॉन्च करणारच, कधी हा प्रश्न त्या ठिकाणी वेगळा आहे. मग याच्यापासून जर आपल्याला लपायचं असेल किंवा वाचायचं असेल तर यामधला एकुलता एक ऑप्शन त्यांच्याकडे त्या ठिकाणी काय आहे, इंटरनॅशनल इंटरव्हेन्शन. म्हणूनच अगोदर जे आहे शाहबाज शरीफ आणि त्यांच्या काही मंत्र्यांनी जो आहे हा त्या ठिकाणी मुद्दा काढला की आमचा तर यामध्ये काही समावेशच नाही आणि त्यामुळे जे आहे तुम्ही तटस्थ चौकशी करा. बरं, तटस्थ चौकशी कोण करणार? पहिली गोष्ट तर जो आहे भारताच्या हद्दीत झालेला हा हल्ला आहे, आमच्या लॉ अँड ऑर्डरसाठी जो आहे तो आम्ही निर्णय घेऊ, बाहेरच्यांची कोणाची त्या ठिकाणी गरज नाही. पण समजा तटस्थ चौकशी करायची तर तो नाव कोणाचं त्या ठिकाणी घेतोय? तो नाव त्या ठिकाणी घेतोय इराणचं. तर तो नाव त्या ठिकाणी घेतोय की असे राष्ट्र जे सो कॉल्ड त्याचे जे आहेत मित्र राष्ट्र त्या ठिकाणी त्याच्यात आहे. तर त्यामुळे जे आहे एक तर जे आहे पुन्हा एकदा काश्मीरच्या इश्यूचं आंतरराष्ट्रीयकरण करणं हा त्याचा प्रयत्न. दुसरा प्रयत्न, जसं 2019ला pakistan ला वाचवलं बालाकोट एअर स्ट्राईकच्या नंतर जो काही सगळा एस्केलेशन त्या ठिकाणी झालं होतं, अमेरिकेची त्यामध्ये महत्वाची भूमिका होती, म्हणून जो आहे तो अमेरिकेला जे आहे यामध्ये इंटरफिअर करण्यासाठी जो आहे त्या ठिकाणी रिक्वेस्ट करतोय. मुस्लिम वर्ल्ड म्हणजे आम्ही व्हिक्टिमहुड आहोत की बघा कसा जो आहे आम्ही एक मुस्लिम राष्ट्र आहोत म्हणून भारत जो आहे आमच्यावर दबाव निर्माण करतोय आणि यातून बाहेर यायचं असेल तर एक प्रकारे जे आहे तुमचा पाठिंबा आम्हाला हवा, म्हणून तो जो आहे मुस्लिम वर्ल्डकडे जो आहे त्या ठिकाणी रिक्वेस्ट करतोय. पण एकूणच जर परिस्थिती आपण पाहिली तर मागच्या काही दिवसांमध्ये डिप्लोमॅटिकली भारत जो आहे तो खूप पुढे गेलेला आहे. डिप्लोमॅटिकली ऑलरेडी वेगवेगळ्या देशांना आपण डॉझियर त्या ठिकाणी दिलेले आहेत की कशा प्रकारे दहशतवादी हल्ला झाला, काही जे डिजिटल फुटप्रिंट्स आहेत ते त्यांच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि भविष्यामध्ये जर भारतानं निर्णायक कारवाई घेतली तर आंतरराष्ट्रीय जनमत आपल्या विरोधात जाऊ नये याची पूर्णतः तयारी भारतानं केलेली आहे. त्याच्या विपरीत pakistan कडे चायनासारखं एक राष्ट्र त्या ठिकाणी सोडलं, तुर्कीसारखं त्या ठिकाणी राष्ट्र त्या ठिकाणी सोडलं, इराण सारखं राष्ट्र सोडलं, आंतरराष्ट्रीय पटलावर अधिकृतरित्या त्याला कोणाचाही पाठिंबा मिळाला नाही. सरप्राइझिंगली ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीजचे सुद्धा खूप सारे नेशन्स जे आहेत त्यांच्या सपोर्टमध्ये नाही. हे तर सोडूनच द्या, अझरबैजान जो एक इस्लामिक राष्ट्र आहे त्या अझरबैजाननं सुद्धा अधिकृतरित्या आपल्याला त्या ठिकाणी भारताला दहशतवादाविरुद्ध पाठिंबा दिलेला आहे. पण हे जरी असलं तरी इराण असो किंवा त्याहून महत्वाचा चायना, चायना हा नक्कीच जर भारत आणि pakistan चा संघर्ष त्या ठिकाणी झाला तर चायना आपल्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करेल, मोठ्या प्रमाणावर जे आहे pakistan ला शस्त्रास्त्र त्याचबरोबर इंटेलिजन्स शेअरिंग त्या ठिकाणी करेल. आणि तुर्कीनं ऑलरेडी जे आहे शस्त्रास्त्र पाठवलेले, तर सगळ्यात महत्वाचं बेरक्तार drones, संपूर्ण जगामध्ये जे आहे तुर्कीचे बेरक्तार drones हे अत्याधुनिक मानले जातात. आणि या Bayraktar drones was a turning point. ज्यावेळेस अझरबैजान आणि अर्मेनिया यांच्यामध्ये युद्ध झालं तर अझरबैजानला तुर्कीनं दिलेल्या या बेरक्तार drones संपूर्ण युद्धाची दिशाच त्या ठिकाणी बदलली. तर असे लेटेस्ट drones हे बेरक्तार drones जे आहेत तो pakistan ला त्या ठिकाणी देण्याची शक्यता आहे. काही त्या ठिकाणी शस्त्रास्त्र सुद्धा दिलेली आहेत. तर हा सगळा जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये जे आहे भारत आरपारची भूमिका घेण्यासाठी तयार आहे, त्यानं तयारी त्या ठिकाणी केलेली आहे. पण हा स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी जाईल. आणि या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला pakistan ला नष्ट करायचं नाही, आपल्याला बाकीच्या गोष्टी काही करायच्या नाहीत. मला जर कोणी विचारेल तर माझ्या मते जे आहे दोन महत्वाच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी हासिल कराव्यात. एक मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह, मग पाक व्यक्त काश्मीर असेल किंवा काही हाय व्हॅल्यू टार्गेट्स असतील त्यांना आपल्याला तसं कसं त्या ठिकाणी संपवता येईल ज्याच्या माध्यमातून टेररिझमचा खतरा कमी होईल. आणि दुसरं जे लॉंग टर्म व्हिजन आपलं त्या ठिकाणी असलं पाहिजे की हा प्रॉब्लेम नेहमीचाच जर संपवायचा असेल तर पाक व्याप्त काश्मीर हा भारतामध्ये कसा सम्मिलित करून घेता येईल यासाठी जे आहे आपल्याला पूर्णतः यंत्रणा किंवा तशी तयारी येणाऱ्या काळामध्ये करावी लागणार आहे.
दोन तीन गोष्टी तुम्ही उल्लेख केलेला आहे, त्यामुळे थोडंसं अधिक समजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची जी शस्त्रास्त्र म्हणजे जसं तुर्कीचा उल्लेख केला, त्या ड्रोनचा उल्लेख केला, तर अशा पद्धतीच्या drones ना उत्तर देण्यासाठी, प्रत्युत्तर देण्यासाठी भारताकडे गोष्टी आहेत का, म्हणजे तितक्या सक्षम गोष्टी आहेत का तशा पद्धतीच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी? कारण आपण क्षेपणास्त्रांचा विचार करतो आहे, आपण इतर जी काही हत्यारं आहेत त्यांचा विचार करतो आहे. अगदीच दहशतवादी म्हणजे भारतातनंच कुठल्या भागातनं हल्ला करणार असतील, लपून बसले असतील तर त्याचाही आपण विचार करतो आहोत. पण अशा पद्धतीनं अत्याधुनिक अस्त्रशस्त्र जी आहेत त्यांचा विचार करतो आहोत का? त्यासाठी प्रत्युत्तर देण्यासाठी आपल्याकडे काय आहे किंवा काय ऑप्शन असू शकतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि जसं तुम्ही अगदी म्हटलात त्याप्रमाणे की काही म्हणजे एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्याबद्दलचा विचार केला पाहिजे. तुम्ही एक उल्लेख केला त्याचा, मला वाटतं हाय विजन असा काहीतरी उल्लेख केला तुम्ही, तर त्याच्या दृष्टीनं काय आहे भारताकडे किंवा कुठले अशा गोष्टी असतील की ज्याच्यावर भारतानं अधिक लक्ष ठेवलं पाहिजे आणि तिथल्या गोष्टी आधी संपवण्यासाठीचा विचार केला पाहिजे?
नक्कीच हर्षदा, चांगला प्रश्न आपण त्या ठिकाणी विचारला. हे फक्त जे आहे पारंपरिक युद्ध भारत आणि pakistan मध्ये नसणार आहे. आपण म्हणतो there are 7 domains of warfare आणि या 7 डोमेन्स ऑफ वॉरफेअर मध्ये सायबर वॉरफेअरचा कॉम्पोनंट त्या ठिकाणी असू शकतो, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचा त्या ठिकाणी कॉम्पोनंट असू शकतो, स्पेस वॉरफेअरचा सुद्धा कॉम्पोनंट असू शकतो. मुख्यतः ज्यावेळेस चायनाचा समावेश होईल त्यावेळेस नक्कीच पारंपरिक युद्धाच्या पलीकडच्या या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामध्ये कुठेतरी भारताविरुद्ध काही अंशी चायना वरचढ चढण्याची शक्यता आहे. पण जर फक्त pakistan चा इश्यू जर आपण त्या ठिकाणी कन्सिडर केला तर दूर दूरपर्यंत pakistan यामधल्या कुठल्याच बाबीमध्ये आपल्याशी कन्फ्रंट करू शकत नाही. ड्रोन वॉरफेअरचा आपण विचार केला, ठीक आहे, मानलो आपण की जे आहे तुर्की आहे त्यांना त्या ठिकाणी बेरक्तार drones त्या ठिकाणी देतोय, पण भारताकडे सुद्धा जे आहे drones वॉरफेअरशी संबंधित तगडी सिस्टम आपल्याकडे उपलब्ध आहे. मागच्या काही काळामध्ये आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून आपण जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन त्या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. एवढंच नाही, मागच्या काही काळामध्ये अमेरिका हा आपला स्ट्रॅटेजिक अलाय असल्यामुळे आपण प्रिडेटर ड्रोन सारखे जे लेटेस्ट drones आहेत ते सुद्धा drones आपल्याकडे आहेत. अँटी ड्रोन वॉरफेअर मेकॅनिझमसाठी इंद्रजाल सारखी सिस्टम आपल्याकडे आहे. या इंद्रजाल सिस्टमच्या माध्यमातून दुश्मनाच्या हद्दीतून येणारे जे drones आहेत त्यांचा आपण प्रॉपरली बंदोबस्त करू शकतो. माझ्या मते ड्रोन वॉरफेअरसाठी जे आहेत आपण पूर्णतः सक्षम आहोत. वरच्या लेवलला किंवा स्ट्रॅटेजिक लेवलला तर सोडूनच द्या, आपली तयारी एवढी मजबूत आहे की आज घडीला आपल्या इन्फंट युनिटकडे जे एलओसीच्या अक्रॉस त्या ठिकाणी आहेत त्या प्रत्येक युनिटच्या एक एक बटालियनमध्ये जे आहेत त्यांच्या लोकल लेवलला drones उपलब्ध आहेत, जे दुश्मनच्या हद्दीमध्ये जाऊन सर्व्हिलन्स करू शकतात, लेटेस्ट इंटेलिजन्स इनपुट्स आणू शकतात आणि जर गरज पडली तर दुश्मनांच्या हद्दीमध्ये जाऊन साधारणतः 5 ते 10 किलोमीटर, 5 ते 20 किलोमीटर इतक्या हद्दीमध्ये जाऊन जे आहे हल्ले सुद्धा करण्याची क्षमता एक एक युनिट, एक एक बटालियन लेवलला जे आहे आज घडीला उपलब्ध आहे. चर्चेमध्ये मी जसं सांगितलं, आपल्याकडे हेल आणि मेल म्हणजे हाय अल्टिट्यूड लॉंग एन्ड्युरन्स म्हणजे अतिशय उंचीवर उडणारे आणि त्याचबरोबर लॉंग एन्ड्युरन्स म्हणजे कित्येक तासांसाठी, कित्येक दिवसांसाठी आपलं काम त्या बॅटरीच्या माध्यमातून जे आहे लगातार करू शकणारे असे ड्रोन आपल्याकडे आहेत. म्हणजे फक्त काही 5-10 किलोमीटर नाही, दुश्मनाच्या हद्दीमध्ये जे आहे 80-100 किलोमीटर पर्यंत मध्ये जाऊन आणि 24 तास नाही, 48 तास नाही, 72-72 तासांपर्यंत, काही दिवसांपर्यंत हे ड्रोन जे आहे दुश्मनाच्या हद्दीमध्ये राहून आपलं जे काम करायचं आहे, जो काही डेटा पाठवायचा आहे किंवा जिथे काही हल्ला करायचा आहे, हे अतिशय चोखपणे करणारे हाय अल्टिट्यूड लॉंग एन्ड्युरन्स, त्याचबरोबर मेल आपण ज्याला म्हणतो की मीडियम अल्टिट्यूड लॉंग एन्ड्युरन्स, अशा प्रकारचे ड्रोन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ड्रोन वॉरफेअरच्या माध्यमातून जे आहे आपली एकदम खमकी अशा प्रकारची तयारी आहे आणि आपण pakistan वर जे आहे नक्कीच याच्या माध्यमातून डॉमिनन्स प्राप्त करू शकतो. एअर वॉरफेअरच्या माध्यमातून सुद्धा जे आहे एअर डॉमिनन्स, एअर सुपिरियरिटी हासिल करण्यासाठी आपल्याकडे लेटेस्ट अशा प्रकारचे फायटर जेट्स त्या ठिकाणी आहेत. असा दावा केला जातोय की चीन जो आहे JF-17 सारखं लेटेस्ट जे आहे विमान pakistan ला देऊ शकतो किंवा ऑलरेडी त्यांच्याकडे आहे. पण JF-17 जे आहे त्याचा मुकाबला जर राफेलशी त्या ठिकाणी करायचा असेल तर त्याचं रडार कन्सिडर करा, त्याची स्टील्थ टेक्नॉलॉजी कन्सिडर करा आणि सर्वात महत्वाची चीनचा हा सगळा जो माल आहे तो टाइम टेस्टेड नाहीये, म्हणजे खरोखरच तो युद्धामध्ये कशा प्रकारे काम करेल हे कोणालाच त्या ठिकाणी माहित नाही. विजावी राफेल सारखं जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर ऑलरेडी युरोपमध्ये जे आहे याचे वेळोवेळी उपयोग वेगवेगळ्या युद्धांमध्ये जगामध्ये झालेला आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. सो एअर वॉरफेअरच्या माध्यमातून सुद्धा एअर डॉमिनन्स, एअर सुपिरियरिटी आपल्याकडे आहे. S-400 सारखी अँटी मिसाईल डिफेन्स सिस्टम आपल्याकडे आहे. नौदलाच्या माध्यमातून pakistan पेक्षा कितीतरी पटीने अधिक अत्याधुनिक अशा प्रकारचं आपलं नौदल त्या ठिकाणी आहे. म्हणजेच या सगळ्या अँगलनं जर आपण पाहिलं तर पारंपरिक वॉरफेअर म्हणा किंवा सायबर वॉरफेअरच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरच्या माध्यमातून आणि जर गरज पडली तर स्पेस वॉरफेअरच्या माध्यमातून, सॅटेलाइट कम्युनिकेशनच्या माध्यमातून सुद्धा त्यांना अँटी सॅटेलाइट मिशनच्या माध्यमातून सुद्धा जे आहे आपण त्यांचे बरेचसे कम्युनिकेशन ब्लॉकेड करू शकतो. हे सगळे वेगवेगळे अँगल जर आपण कन्सिडर केले तर भारताची तयारी मजबूत आहे. पण फक्त आपण आपलाच गवगवा करायला नको. मला स्पष्टपणे वाटतं जर चायना फॅक्टर, हा चायना फॅक्टर कुठल्या स्तरापर्यंत pakistan ला सपोर्ट करेल, या हे जर युद्ध झालंच तर कितपर्यंत त्याचं इंटरफिअरन्स या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा इंटरव्हेन्शन याच्यामध्ये असेल, त्यावर जे आहे युद्धाची दिशा आणि त्यावर जे आहे खऱ्या अर्थानं हे युद्ध किती काळ चालेल, किती काळ जे आहे आपल्याला आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करायला लागतील, हे सगळं जे आहे येणाऱ्या काळामध्ये ठरेल. फक्त pakistan हा जर फॅक्टर असेल तर माझ्या मते जे आहे त्याला काही फारसा वेळ लागू नये. आणि शेवटचा मुद्दा जो तुम्ही न्यूक्लिअर वॉरशी संबंधित सुद्धा सांगितलेला आहे, it's a nuclear bogey. 1999चं जे आहे कारगिल वॉर त्या ठिकाणी झालं, 2016चा उरी surgical strike झाला, 2019चा बालाकोट एअर स्ट्राईक झाला. यावेळेस सगळ्या वेळेस जे आहे pakistan कडे न्यूक्लिअर आर्सेनल होतच ना, तो अण्वस्त्रधारी देश होताच. मग अण्वस्त्रधारी देश असताना सुद्धा त्याला जे आहे काही विशेष का करता आलं नाही? वेगवेगळे फॅक्टर्स आहेत. मग जर ह्या इतक्या वेळात त्याच्यात झालं नाही तर 2025ला तो करेल याची गॅरंटी काय? एक गोष्ट. बरं, त्याची करण्याची जरी तयारी असली तरी आंतरराष्ट्रीय जगतामध्ये आपले एवढे चांगले रिलेशनशिप आहेत की सो कॉल्ड अमेरिकासारखं राष्ट्र बाकी राष्ट्र जे आहे त्यांच्यावर दबाव निर्माण करेल आणि खरोखरच तो न्यूक्लिअर वेपन्स वापर त्याला करू देतील का याविषयी त्या ठिकाणी साशंकता आहे. दुसरी गोष्ट. आणि तिसरी आणि चौथी सर्वात महत्वाची गोष्ट की आपल्याकडे सर्व्हिलन्स सिस्टम तगडी आहे.
तो जर करेल तर आम्ही काही गुपचूप बसणार नाही किंवा आपल्याला जे आहे ती माहिती मिळणार नाही अशातला भाग नाही. आपल्याकडे जे आहे लेटेस्ट अशा प्रकारच्या सॅटेलाइट इमेजरी असल्यामुळे, त्याचबरोबर सर्व्हिलन्स मेकॅनिझम असल्यामुळे त्याच्या आधीच pakistan नं अशा प्रकारचं काही करण्याच्या अगोदरच आपण जे आहे त्यांच्यावर कारवाई करू शकतो. आणि काही हद्दीपर्यंत S-400 system आपली जी आहे अँटी मिसाईल डिफेन्स सिस्टम, ती सुद्धा जी आपल्या मदतीला येऊ शकते. म्हणून न्यूक्लिअर बोगी म्हणजे pakistan अण्वस्त्रधारी देश आहे हे फक्त म्हणण्यासाठी किंवा डेटरन्स म्हणून ठीक आहे. जर खरोखरच युद्ध झालं तर आपली त्याच्यासाठी तयारी आणि pakistan च्या कंपॅरिझन मध्ये आपल्याजवळ न्यूक्लिअर ट्रायड आहे, न्यूक्लिअर तिकडी आहे. आपण हवेच्या माध्यमातून, आपण एअर माध्यमातून, त्याचबरोबर सागरातून, या तीनही मार्गातून जे आहे आपल्याकडून न्यूक्लिअर मिसाईल्स दागले जाऊ शकतात, तशी क्षमता आपल्याकडे आहे. त्याच्या कंपॅरिझन मध्ये pakistan कडे जे आहे फक्त जमिनीवरूनच अटॅक करणारे असे काही टॅक्टिकल, ऑपरेशनल आणि स्ट्रॅटेजिक न्यूक्लिअर वेपन्स आहेत.
सर, तुम्ही खरं तर खूप महत्त्वाचा उल्लेख केला, पण आता एक प्रश्न असा आहे ते म्हणजे की एकीकडे दोन्ही बाजूनं युद्धासाठीची तयारी केली जाते आहे. युद्धासाठीची तयारी करत असताना कुठल्याही बाजूनं अजून युद्धाला तोंड फुटेल अशा पद्धतीच्या गोष्टी झालेल्या नाही आहेत किंवा आपण असं म्हणूयात की ॲक्च्युअल युद्धाला सुरुवात झालेली नाही आहे, म्हणजे जो हल्ला म्हणतो किंवा ज्या पद्धतीनं दुसऱ्याच्या हद्दीतनं घुसणं म्हणतो अशा गोष्टी झालेल्या नाही आहेत. एक म्हणजे भारताकडनं सुद्धा विशेष काळजी घेण्यात येते आहे ती म्हणजे की या सगळ्याबरोबर स्थानिक पातळीवर कोम्बिंग ऑपरेशन्स मोठ्या प्रमाणावर केले जात आहेत, स्थानिक पातळीवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. भारताला भीती आहे का की दहशतवादी आतल्याच भागातनं किंवा भारतातनंच या जम्मू काश्मीरच्याच कुठल्या तरी एका भागातनं हल्ला करू शकतात किंवा हल्ल्याची तयारी करता आहेत, म्हणून भारत इतक्या सावध पद्धतीनं पावलं उचलतो आहे का? आणि स्थानिक पातळीवर जे कोम्बिंग ऑपरेशन आहे त्याच्यावर अधिक भर दिला जातोय का भारताकडनं?
नक्कीच ती भीती आहेच. आणि आपले जे इंटेलिजन्स इनपुट आहेत अधिकृतरित्या भारत सरकारकडून, IB कडून आलेले जे इंटेलिजन्स इनपुट्स आहेत त्याच्याच अनुसार जे आहे आज घडीला भारतामध्ये 120 ते 125 दहशतवादी आहेत. आणि हे सगळे दहशतवादी जर त्या ठिकाणी असतील तर ऑफकोर्स त्यांचा आका जो आहे pakistan आहे. आणि अशा प्रकारची तणावाची परिस्थिती निर्माण झाली, अशा प्रकारे भारतीय लष्करानं जे आहे जोरदार कारवाईसाठी त्या ठिकाणी सुरुवात केली म्हणजे भारताच्या हद्दीमध्ये, त्यामुळे ते एक्सपोज होत आहेत आणि एक्सपोज झाल्यामुळे जे आहे अशा प्रकारचा खतरा हा भारताच्या आतून सुद्धा राहणारच आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणजे आजचा जो लेटेस्ट इनपुट आपल्याला मिळालेला आहे की जम्मू आणि काश्मीरमधले जे 87 पर्यटन स्थळ आहेत त्यामधले 48 पर्यटन स्थळ जे आहेत काही काळासाठी बंद करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. का? कारण तशा प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट आहेत, पर्यटकावर हल्ला होऊ शकतो, सुरक्षा दलावर त्या ठिकाणी हल्ला होऊ शकतो. तर हा खतरा आपल्याला आहेच. आणि म्हणूनच आपल्या हद्दीच्या आत असणारे सुद्धा जे घरभेदी आहेत, जे OGW आहेत, जोपर्यंत त्यांचा आपण बंदोबस्त करणार नाही, जोपर्यंत हे सगळं जे स्लीपर सेल नेटवर्क आपण उद्ध्वस्त करणार नाही, तोपर्यंत फक्त काही 2, 4, 5 अतिरेक्यांना pakistan च्या पलीकडे जाऊन मारण्यात आणि त्यावरून त्या माध्यमातून जो आहे हा प्रश्न सॉल्व्ह करण्यात आपल्याला यश प्राप्त होणार नाही. म्हणून आरपार ज्यावेळेस आपण म्हणतोय खरोखर आपल्या आर असणारं म्हणजे आपल्या बॉर्डरच्या आत असणारे जे एलिमेंट्स आहेत त्यांच्या विरुद्धही आपल्याला कारवाई त्या ठिकाणी करायची आहे. आणि याचा बंदोबस्त करतानाच फक्त एवढं करून संपणार नाही, कारण बाहेरून सपोर्ट आहे, म्हणून मग येणाऱ्या काळामध्ये जो आहे बाहेरचाही आपण त्या ठिकाणी मुकाबला करण्यासाठी आपली तयारी आहे. आणि pakistan च्या अँगलनं जर पाहिलं तर माझ्या मते pakistan स्वतः युद्ध पुकारणार नाही, कारण त्याची ती केपेबिलिटी नाही. फक्त एका ठिकाणी मात्र जे आहे मला वाटतं की स्ट्रॉंगली pakistan जो आहे भारताविरुद्ध युद्ध पुकारू शकतो किंवा तशा प्रकारची हिंमत करू शकतो, आणि ते म्हणजे इंडस वॉटर ट्रिटीला जे सस्पेंड आपण केलेलं आहे, स्थगित केलेलं आहे, आणि त्याच्या अनुसार जर त्याची खरोखरच गळचेपी झाली, खरोखरच आपण जे आहे पाणी अडवून किंवा हायड्रॉलॉजिकल डेटा न दिल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये जर pakistan चं त्या ठिकाणी नुकसान होत असेल किंवा सडनली पाणी सोडल्यामुळे जर त्यामध्ये जे आहे pakistan चं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असेल, तर माझ्या मते त्या स्थितीमध्ये काही अंशी pakistan जो आहे भारतावर काही लष्करी कारवाई करण्याचा विचार करू शकतो. हे यासाठी कारण फक्त त्यांनी विधानं केले असे नाही, आपण वेगवेगळ्या नेत्यांची विधानं त्या ठिकाणी ऐकली. तो बिलावल भुट्टो त्या ठिकाणी म्हणतोय की एकतर सिंधू नदीमधून जे आहे पाणी वाहील किंवा रक्ताचे, भारतीयांच्या रक्ताचे पाट वाहतील. शाहबाज शरीफ सुद्धा त्या ठिकाणी म्हणतायत की जर म्हणजे सिंधू नदीचं पाणी अडवणं it would be considered as an act of war. अधिकृतरित्या त्या ठिकाणी ते म्हणतायत it's an act of war. मग जर ऍक्ट ऑफ वॉर असेल तर माझ्या मते तोच एकुलता एक मुद्दा आहे ज्याच्या आधारावर pakistan भविष्यामध्ये विचार करू शकेल भारताविरुद्ध लष्करी कारवाई करायचा. त्याच्याशिवाय जे आहे माझ्या मते जर ऍक्शन झाली तर ती भारताकडूनच जी LOCच्या अक्रॉस होऊ शकते आणि त्यातल्या त्यात pok त्याचबरोबर काही हाय व्हॅल्यू टार्गेट्सला अटॅक करण्यासाठी ही ऍक्शन भारताची होण्याची शक्यता मला तरी येणाऱ्या काही काळामध्ये वाटते.
सर, एक म्हणजे बेसिकच प्रश्न आहे खरं तर. आता आज आठवडा पूर्ण झालेला आहे या हल्ल्याला पहलगाममधल्या, तर या दृष्टीनं विचार केला तर 5 ते 7 दहशतवादी जे काही आहे ज्यांनी हल्ला केला आणि ते आता सापडत नाहीयेत, त्याचा सर्च आठवड्याभरापासून सुरू आहे. कसं पाहायचं याच्याकडे? कारण एकीकडे आपण दहशतवाद उद्ध्वस्त करण्याच्या संदर्भामधला उल्लेख करतोय आणि आता हे 7 दहशतवादी सुद्धा किंवा जे काही 5 दहशतवादी आहेत ते सुद्धा अद्याप पावेतो सापडलेले नाहीयेत. या सगळ्या सिच्युएशनमध्ये हे दहशतवादी बॉर्डर पार करून गेलेले आहेत याची शक्यता किती आणि ते भारतात असू शकतात याची शक्यता किती आणि म्हणजे कशा पद्धतीनं काय झालेलं असू शकतं अशासाठी विचारते ते म्हणजे की अजूनही आपलं सर्च ऑपरेशन तिथं सुरू आहे पण दहशतवादी सापडलेले नाहीयेत. ज्या कोकरनागच्या जंगलातनं आले होते तिथंच भारतीय सैन्याकडनं शोध घेणं सुरू आहे, म्हणजे तोच त्यांचा एक्झिट गेट सुद्धा असू शकतो कदाचित या दृष्टीनं. पण या व्यतिरिक्त कुठल्या भागामध्ये हे दहशतवादी लपू शकतात, त्यांना आसरा मिळू शकतो, आतापर्यंतच्या ज्या दहशतवादी कारवाया आहेत त्याच्या दृष्टीने विचार केला तर?
माझ्या मते कालावधी जो आहे तो 5 ते 7 दिवसांचा आहे. पहिली गोष्ट, ज्या बातम्या येत आहेत त्या अधिकृत आहेत नाहीत मला माहित नाही, कारण भारत सरकारनं ज्या I&B मिनिस्ट्रीच्या गाईडलाईन्सच्या अनुसार डेफर्ड व्हिज्युअल्स दाखवावेत किंवा डेफर्ड बातम्या त्या ठिकाणी यावेत जेणेकरून आपलं ऑपरेशन कॉम्प्रोमाइज होत नाही. पण अशी चर्चाही काही ठिकाणी त्या ठिकाणी या ठिकाणी आलेली आहे की ऑलरेडी हे जे दहशतवादी आहेत त्यांना घेरण्यात आलेलं आहे आणि त्याच्याशी संबंधित त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. याच्याविषयी जी आहे अधिकृत माहिती भारत सरकारने दिली नाही आणि आपण त्याला ऑथेंटिकेट करू शकत नाही.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे आहे मला वाटतं की या जॉईंट पेट्रोलिंगच्या माध्यमातून यांना आपण घेरण्यामध्ये यशस्वी होऊ. मागचा 5 ते 7 दिवसाचा कालावधी का लागला असेल किंवा येणाऱ्याही काही दिवसांचा कालावधी त्या ठिकाणी का लागतोय? पहिली गोष्ट, हा फक्त काही अतिरेकी आले, त्यांनी गोळीबार केला आणि ते पळून गेले असं नाही. अतिशय सिस्टमॅटिकली रेकी करून, अतिशय सिस्टमॅटिकली प्लॅन करून हा अतिरेकी हल्ला घडवला. आणि फक्त हा अतिरेकी हल्ला घडवला नाही, याच्यानंतर काय काय करावं यासाठी सुद्धा ज्या या अतिरेक्यांनी पूर्ण तयारी केली होती. म्हणून खानपानाशी संबंधित गोष्टी असेल, नॅव्हिगेशन इक्विपमेंट्स त्या ठिकाणी याच्यात असेल, आणि सर्वात महत्वाचं तिथलं जे टेरेन आहे, म्हणजे तिथले जे जंगल आहे, अतिशय घनदाट जंगल त्या ठिकाणी आहेत, तिथे जे आहे डोंगर त्या ठिकाणी आहेत, मोठ्या प्रमाणावर गुफा त्या ठिकाणी आहेत आणि हा काही जे आहे छोटासा एरिया नाहीये, हा खूप मोठा एरिया त्या ठिकाणी आहे. हे सगळं लक्षात घेता त्यांनी हे सगळं प्लॅनिंग त्या ठिकाणी केलं आणि हल्ला केल्यानंतर जे आहे या जंगलांमध्ये, या गुफांमध्ये, या डोंगरांमध्ये जे आहे ते कुठेतरी पसार झालेले आहेत. भारत सरकार टेक्निकल इंटेलिजन्सच्या इनपुटच्या माध्यमातून, drones च्या माध्यमातून, जॉईंट कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. पण मला वाटतं की ज्या प्रकारचा हाय अलर्ट मोडवर सिक्युरिटी एजन्सीज त्या ठिकाणी आहेत, मला वाटत नाही की ते जे pakistan च्या हद्दीमध्ये पळून जाण्यामध्ये यशस्वी झाले असतील. अजूनही ते कोकरनागच्या जंगलामध्ये तिथे याच्यात असू शकतील. एक पुसटशी ही पण शक्यता त्या ठिकाणी आहे की त्यांचे जे सो कॉल्ड लोकल सपोर्टर्स आहेत त्यांचाही यांना या 5 ते 7 दिवसामध्ये पाठिंबा त्या ठिकाणी मिळाला असेल. पण तो पाठिंबा जर असेल तर तो पाठिंबा फार लवकर जो आहे तोडला जाईल, कारण ज्या प्रकारे खमकी भूमिका आणि एक प्रकारे जे आहे कोम्बिंग ऑपरेशन सिरियसली आपण संपूर्ण काश्मीरच्या व्हॅलीमध्ये आपण करतोय, तर हे काही फार काळ त्या ठिकाणी लपून राहू शकतील असं मला वाटत नाही. आणि आणखीन एक महत्वाचा मुद्दा, हे इतकं प्लॅन्ड पद्धतीनं केलं होतं. आता जे इनपुट्स आपल्याकडे आलेले आहेत की त्यातला एक जो अतिरेकी आहे शेख मुसा, मुसा नावाचा जो अतिरेकी आहे, तो मुसा अतिरेकी जो आहे pakistan च्या आर्मीतला एक स्पेशल फोर्सेसचा कमांडो आहे अशा प्रकारची बातमी येते. म्हणजे जो पॅराट्रुपर होता, पॅरा कमांडो होता, तो जो आहे दहशतवादाच्या वेशामध्ये त्या ठिकाणी येतो आणि जर त्या प्रकारची त्याची ट्रेनिंग असेल तर नक्कीच हा हल्ला केल्यानंतर कशा प्रकारे लपायचं, कशा प्रकारे जे आहे सस्टेन करायचं, या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग जे आहे अशा स्पेशल फोर्सेसच्या कमांडोला असतं. इतक्या लेवलचं त्यांनी प्रिपरेशन केल्यामुळे काहीसा काळ आपल्याला या ठिकाणी लागत असेल त्यांना पकडण्यासाठी. आणि जशी आपली चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे की हे फक्त 5 ते 7 दहशतवादी यांच्याशी आपला मुकाबला नाही, आपला मुकाबला मोठा आहे. आणि हेही मानण्यात काही याच्यात नाही की आपण 5-7 दिवसामध्ये जे आहे या 5 ते 7 दहशतवाद्यांना पकडू शकलो नाही तर एवढा मोठा लढा आपण उभारू शकू का? 100% आपण लढा उभारू शकू. It is just a matter of time. आणि या सगळ्या गोष्टी असल्यामुळे काही काळ जे आहेत ते दबा धरून बसण्यामध्ये यशस्वी झाले असतील, काही लोकल सपोर्टरचा सुद्धा त्यांना आतापर्यंत पाठिंबा मिळाला असेल, म्हणून काही काळ जे आहेत ते त्यांना न्यूट्रलाइज होण्यापासून स्वतःला वाचू शकले असतील.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर जसं सर सांगतायत त्याप्रमाणे की वेगवेगळ्या पद्धतीनं तोड करण्यासाठी किंवा आपण असं म्हणूयात ते म्हणजे की समोरून आलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर किंवा चोख उत्तर देण्यासाठी भारताकडे अधिक शस्त्रसज्जता आहे आणि विशेष म्हणजे अंतर्गत हल्ल्याच्या दृष्टीनं सुद्धा भारताकडनं प्रयत्न केले गेलेले आहेत आणि तशी खास व्यवस्था सुद्धा भारतीय संरक्षण यंत्रणांकडनं केली जात असते. एक आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख सरांनी केला ते म्हणजे की दहशतवाद्यांमध्ये जो हाफिज मुसा आहे तर तो जो आहे त्याच्याकडे कुठेतरी मिलिटरी ट्रेनिंग आहे आणि त्या माध्यमातून लपून कसं बसायचं अशा घनदाट जंगलांमध्ये याच्या दृष्टीनं काळजी घेतली गेलेली आहे दहशतवाद्यांकडनं. पण असं असलं तरी सुद्धा कदाचित ते पकडले गेलेले असू शकतात, माहिती उशिरा येऊ शकते या सगळ्याच्या संदर्भामध्ये किंवा मग त्यांना घेरलेलं असू शकतं आणि अधिकची माहिती किंवा अधिकचे दहशतवादी तिथं असू शकतात, त्यांना पकडण्यासाठीच्या हालचाली असतील, असं काही असेल. त्यामुळे जोपर्यंत औपचारिक पद्धतीनं सरकारकडनं माहिती येत नाही तोपर्यंत आपण याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. तर सरांकडनं आपण छान माहिती घेतलीच आहे, पण त्या व्यतिरिक्त आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत जे आता आपण जाणून घेणार आहोत. एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या नंतर विरोधकांनी विशेषत्वानं काँग्रेसनं सांगितलं ते म्हणजे की या दहशतवादाच्या विरोधामध्ये सरकार जे पाऊल उचलेल त्याच्या सोबत, त्याच्याबरोबर, त्याच्या पाठीशी आम्ही आहोत असं काँग्रेसनं सांगितलं होतं. जी सर्वपक्षीय बैठक झाली त्याच्यानंतरच मल्लिकार्जुन खरगे असतील, राहुल गांधी असतील यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिली होती. पण आता अशाच पद्धतीनं एक मागणी करण्यात आलेली आहे केंद्र सरकारकडे आणि ती म्हणजे की एक तातडीचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी करण्यात आलेली आहे विरोधकांकडनं, काँग्रेसकडनं. कपिल सिब्बल असोत किंवा मग राहुल गांधी असोत किंवा मग मल्लिकार्जुन खरगे असोत यांनी दोन्ही सभागृहाच्या मध्ये अशा पद्धतीचं विशेष अधिवेशन